राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 26 ऑगस्ट 2025 चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहे का याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजची परिस्थिती.
मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज 100 कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 900 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांद्याचे भाव 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मीडियम कांदे विकले आहेत. तर मोठे भारी माल 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज मोठे भारी माल पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. मित्रांनो, टॉप कांद्याचे अगदी काही लॉट 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदा विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.